नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कमळी आता रूमवरती आलेली असते आणि ती खूप रडायला लागते. निंगी म्हणत असते, कमळी काय झालं तुला, तू नायशाला भेटायला गेली होती आणि असं एकदम रड- रडायला का लागली? तेवढ्यात कमळी म्हणते, अगं निंगी काय सांगू तुला, तिथे गेल्यानंतर ना मला खूप अपमानित झाल्यासारखं वाटलंय. नयनतारा मॅडमला नको नको त्या बोलल्या. खरं तर ऋषी सरांनी त्यांची फसवणूक केली आणि माझीसुद्धा फसवणूक केली. त्यांनी आमच्या दोघींपासून गोष्टी लपवल्यात, पण असं असताना दोष फक्त मला दिला जातोय. नयनतारा मॅडम मला काय काय बोलल्या तुला मी काय सांगू. तिथे घडलेला सगळा प्रकार ती निंगीला सांगत असते आणि म्हणत असते की नयनतारा मॅडम मला खोटारडी बोलल्या, फसवणूक करणारी मुलगी बोलल्या, श्रीमंताचं घर गाठायचं, त्यांच्या घरातल्या मुलाला मैत्रीच्या जाळ्यात अडकवायचं, त्यांच्या नातीला डान्स शिकवायचा आणि पैसे लुबा लुबाडायचे, असाच प्लॅन आहे माझा, असं त्या म्हणाल्या. मला खरं तर खूप वाईट वाटतंय. असं वाटतंय ना आता आईच्या कुशीत जाऊन रडावं, आई आणि आबांकडे जावं, इथलं सगळं सोडून द्यावं, नको ते स्वप्न, नको ते कॉलेज, नको ते शिक्षण, आपल्या गावी जाऊन राहावं, तिथे सन्मान तरी मिळतो. अशी श्रीमंत लोकांची वागणूक नाही मिळत तिथे. खरं तर आज नयनतारा मॅडमांनी मला खूप दुखवलंय, पण त्याच पद्धतीने ऋषी सरांनी सुद्धा खूप दुखवलंय. त्यांनी खरं तर माझी फसवणूक केली, एवढ्या मोठ्या गोष्टी लपवल्या माझ्यापासनं आणि म्हणून मला खूप वाईट वाटतंय. निंगी म्हणते, कमळी तू शांत हो बरं आधी, अजिबात असा विचार करू नको. हे बघ ऋषी सर खूप चांगले आहेत, त्यांनी आतापर्यंत आपली किती मदत केली आहे हे विसरली का तू? संकटाच्या वेळी तो माणूस आपल्या मदतीला धावून येतो प्रत्येक वेळेला. आणि हे सगळे फीस त्यांनी तुला कशासाठी दिली हे सुद्धा तुला माहिती ना? आपल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करण्यासाठी आपल्याला पैशांची गरज होती आणि त्यांनी म्हणून तुला ही फीस दिली होती. तू ना नायशाला डान्स टीचर म्हणून डान्स शिकवायला जायची आणि त्याचा मोबदला म्हणून त्यांनी तुला फी दिली. पण खरं कारण काय आहे तुला माहिती आहे? तुझा स्वाभिमान दुखावला जाऊ नये म्हणून त्यांनी तुला ते काम दिलं होतं आणि अशा माणसावरती तू डाऊट घेते, मला हे अजिबात पटत नाही आहे कमळी. खरं तर ऋषी सरांनी ही गोष्ट लपवली ते चुकीचंच आहे, पण त्याच्यामागे काहीतरी कारण आहे ना. खरं तर त्या माणसाला आपली मदत करायची आहे, आपल्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि ह्या अशा भल्या मोठ्या शहरामध्ये आपल्या पाठीशी कोणी सांग ना मला, फक्त तो एकच माणूस आहे जो वेळोवेळी आपल्या मदतीला धावून येतो आणि आता त्याच्यावरतीच तू डाऊट घेते, हे मला अजिबात पटत नाही कमळी. कमळी म्हणते, पण निंगी मी आता त्यांच्यापासून लांबच राहणार आहे आणि त्यांच्या घरीसुद्धा जाणार नाही, त्यांचे सगळे पैसे मला परत करायचे आहे आणि काहीतरी काम शोधायचं आहे. निंगी म्हणते, सगळं करूया आपण, तू नको काळजी करू, पण त्यांना दोष देणं बंद कर आणि रडणंसुद्धा थांबव, सगळं ठीक होईल, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत, मी आहे, बंड्या आहे, आपण सगळं ठीक करूया. आता कमळीला ती धीर देत असते, मात्र कमळी आता खूप खचून गेलेली असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.